नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. या बायकांना कोणीतरी आवरा हो. ह्या व्हिडिओला खूप भरभरून प्रतिसाद मिळाला, म्हणजे सगळ्यांचे मी आभार मानते. कशासाठी, तर कुठेतरी ही चळवळ जोपासली गेली पाहिजे. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेतच आणि नक्कीच आपण ह्या सगळ्यांनी मिळून ही चळवळ राबवूया आणि कुठेतरी हा बिभत्स प्रकार चालू आहे त्याला आळा घालूया. नक्कीच मी अजूनही पुढचं पाऊल उचेल तुमच्या शुभेच्छांच्या जोरावर, मग त्याच्यासाठी आपण नक्की प्रयत्न करूया. परत एकदा मनापासून आभार. बऱ्याच जणांनी सांगितलं की तुम्ही मॅडम रील्सबद्दल बोलले आहात, तर मालिकांबद्दल पण जरा हे करा ना, बोला ना, म्हणजे जेणेकरून त्यांना कुठेतरी हा मेसेज जाईल. बऱ्याच जणांनी कालचा व्हिडिओ खूप जणांनी स्टेटसला ठेवला आहे. मी अगदी परत एकदा आभार मानते की प्रत्येकाच्या मनातली फक्त मी खदखद बोलून दाखवली. आता सिरियलकडे वळते. सिरियल खरं सांगू का, टी व्हीशी माझा खूप संबंध नाही आहे. म्हणजे मी इतकी अधिकारवाणीने बोलू बोलू शकत नाही. म्हणजे काय, मला त्या दूरदर्शन म्हणजे ह्या टी व्ही प्रकाराचा जरा उबग आला म्हटलं तरी चालेल बरं का. म्हणजे कुठलंही चॅनल मराठीतलं घ्या, एक तर छलकपट, विवाहबाह्य संपू संबंध आणि विनोदी जे आहेत, विनोदी विनोदी जे मालिका आहेत किंवा विनोदी जे एपिसोड दाखवतात त्याच्यातला इतका बिभत्सपणा वाटतो, इतकं किळसवाणं ते वाटतं की बघायलाच नको वाटतं. त्याच्यापेक्षा मग मला आपली माझी पुस्तकं जवळची वाटतात आणि मग पुस्तकामध्ये वाचनमध्ये रमायचं. आणि यूट्यूबमधले जे अगदी आपले दर्जेदार पॉडकास्ट आहेत ते पण मी बघते, कारण अगदी प्रत्येकाचे विचार घेण्यासारखे असतात. असं नाही की फक्त म्हणजे आपलंच चांगलं, असं काही नाही. छान बरेच जण खूप छानही बोलतात. तर जे मला आवडतात ते चॅनल मी नक्की बघते, त्याच्यावर अभ्यास करते. आणि टी व्हीवर बोलायचं म्हणजे खरं सांगू, अगदी एवढ्या आठ दहा वर्षात तर टी व्हीची पातळी इतकी खालती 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 घसरत गेली आहे ना की बघायला अक्षरशः म्हणजे एकत्र कुटुंबात आमच्यासारखे जे ज्येष्ठ कुटुंब आहेत मंडळी, आपल्या मुलासुनांबरोबर नातवंडांबरोबर एकही सिरियल बघण्यासारखी नाही, हे मी तुम्हाला अगदी सांगू शकते. पूर्वी पण होतेच ना टी व्हीवर कार्यक्रम, त्याला काहीतरी दर्जा होता. अगदी म्हणजे गोट्यासारखी सिरियल होती, अग्नी होती, ती आभाळ माया होती. तर ह्या सगळ्या सिरियल खूप म्हणजे दिवसेंदिवस चालायच्या, तरीसुद्धा त्याचा कधीही असं म्हणजे हे वाटला नाही, उबग आला नाही. तर इतक्या छानसुद्धा दर्जेदार सिरियल ह्या वाहिन्यांनी दिल्या आहेत. मग आत्ताच का एवढी पातळी घसरली आहे? मला कबूल आहे की बरेच जण एक एकटे असतात म्हणून सोबत म्हणून बरेच जण टी व्ही लावतात.
मग त्यांना काय होतं की व्ह्यूज मिळत आहे, टी व्हीलासुद्धा कळतं की आपल्या ह्या ह्या कार्यक्रम लोक बघतायत, त्यांच्याकडे तसं ते असते म्हणजे त्यांचं जे काय म्हणतात त्यांची यंत्रणा असते की त्यांना कळतं की आपलं हा ही व्हाय ही मालिका खूप लोक बघत आहेत. तर कुठेतरी ना म्हणजे मी अगदी सांगते की कुठेतरी ह्या सगळ्या मालिकांनासुद्धा आळा बसला पाहिजे. अहो वर्षानुवर्ष मालिका चालतात, वर्षानुवर्ष मालिका चालतात, कुठेही त्याच्यामध्ये दर्जा नसतो. म्हणजे कोणाची कीव करायची ह्याच्यामध्ये, लेखकाची का कलाकारांची? कलाकार तर सगळे उच्च असतात. मग एवढे सगळेजणं रोजी रोटीसाठी अगदी कबूल आहे, पण एक मालिका संपली तर तुमच्या टॅलेंटवर दुसरी मालिका मिळेल ना. अगदी म्हणजे दोन दोन तीन पाच पाच वर्ष एखादी मालिका चालते आणि त्याच्यात किती पाणी घालायचं, किती पाणी घालायचं. उपकथानक जोडा तुम्ही, पण प्रत्येक उपकथान कथानकामध्ये फक्त फक्त छलकट छलकपट आणि विवाह बाह्य संबंध. काय मिळतं आपल्याला ह्यातून? त्यामुळे मला तर आत्ता तरी असं पटकन नाव सुचत नाही की मी ही सिरियल मी बघते आहे आणि ती खूप मला छान वाटते आहे. विनोदी मालिकांचं तर त्याहून ओंगळवाणं चित्र आहे. अहो तुम्हाला काही स्त्री पात्र मिळत नाहीत का? स्त्री कलाकारसुद्धा अतिशय दर्जेदार काम करू शकतात, विनोदीसुद्धा करू शकतील आहे, पण विनोदाचाही दर्जा इतका खालती खालचा होत चालला आहे ना. पुरुषांनी स्त्रीवेश घालून येण्यात काय अर्थ आहे? म्हणजे अधिक ते विनोदी दिसतं का? अहो पु ल देशपांडे एकटे हे करायचं, स्टँडिंग कॉमेडी करायचे, त्यांच्या विनोदाला खूप सुंदर म्हणजे झालर होती. मग हे का बरं, म्हणजे आपलीच अभिरुची खालती होत चालली का? म्हणजे प्रेक्षकांना आवडतं म्हणून हे मालिका किंवा हे असल्या जे काय म्हणतात इतके घाणेरड्या घाणेरड्या म्हणजे हे विनोदी मालिका ते आपल्या डोक्यावर आदळतात. मग आपणच थोडं सुधारलं पाहिजे ना. आपल्या हातात रिमोट आहे बघा, आपल्या हातात, लक्षात ठेवा, आपल्या हातात रिमोट आहे की नाही, मग बंद करायचं नाही, नका बघू, खरंच नका बघू, कारण कुठेतरी ह्याला आळा बसला पाहिजे. आणि ह्या मालिकांमधून अक्षरशः म्हणजे नको तेवढंच घाणेरडं सगळं हा समाज शिकत शिकत आहे. इतके विवाहबाह्य संबंध, अहो इतकं समाजामध्ये तुम्ही असं त्याचं अगदी सरळ सरळ दाखवत जात आहे आणि त्याला तुम्ही मान्यता देत आहात. नाही हो, आपली कुटुंब संस्था म्हणजे टिकली पाहिजे. आणि तुम्ही मुलांसमोर आदर्श काय दाखवतात? तुम्ही पूर्वी इतक्या सुंदर सिरियल होतात, ऐतिहासिक सिरियल होतात, आता ऐतिहासिक सिरियलमध्ये सुद्धा म्हणजे नको तो भाग असा मोठा करून दाखवणार. जे चांगलं मूल्य आहे ते जोपासा ना.
खूप वाईट वाटतं बघा, खूप म्हणजे अतिशय याच्यातनं आतनं असा असा उद्रेक होत राहतो. आणि मग माझं मी तर खरं सांगू म्हणजे टी व्हीशी माझा खरंच संबंध नाही. माझे मिस्टर मात्र अक्षरशः आमच्या घरामध्ये एकमेव चॅनल चालू असतं म्हणजे ते सुद्धा स्पोर्ट्सचं. त्यांना प्रचंड क्रिकेटची आवड आहे, त्यामुळे ते सतत क्रिकेट बघत असतात. कारण बातम्या बघायच्या म्हटल्या तरीसुद्धा बातम्यासुद्धा एकतर्फी, प्रत्येक चॅनलचा कुठला तरी एक राजकारणाचा पक्ष ते धरून ठेवतात आणि एकतर्फी बातम्या दाखवतात. खरं काय खोटं काय, किंवा कुठल्याही पुराची बातमी कुठली तरी दाखवतात, कुठलाही व्हिडिओ दाखवतात आणि तो तिथला म्हणून दाखवतात, कुठलीही बातमी अशी मोठी करून दाखवतात. आणि मग काय, जे प्रेक्षक आहे ते घाबरतात आणि मग त्याच्यावर परत व्हॉट्सॲपवर, व्हॉट्सॲपची तर दुनिया आणखीन वेगळीच आहे, त्याच्यावर उलटसुलट प्रतिक्रिया देऊन आणखीन समाजामध्ये भीती पसरवतात. म्हणजे मीडियाचा उपयोग चांगला करण्यापेक्षा वाईट करत करत आहे. म्हणजे अक्षरशः म्हणजे ना त्याला कुठेतरी निर्बंध घातला पाहिजे. अनेक राजकारणी फक्त फक्त पक्षाच्या स्वार्थासाठी खळखट्याक करायला बघत आहेत, ह्याच्याकडे पण त्यांनी लक्ष द्यावं. कुठे चाललं आहे याच्यावर कुठेतरी निर्बंध हे नक्कीच पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून आपण ही चळवळ राबवूया. मला माहिती आहे तुम्ही सगळेजण मला सपोर्ट करत आहात, मला खूप बरं वाटतंय. खूप अगदी प्रत्येकजणाने अक्षरशः मोठे मोठे निबंध कॉमेंट्समध्ये लिहून पाठवलेत. मला खूप भरून आलं की अरे किती जणांच्या मनात ही खदखद आहे की हे चाललंय ते योग्य नाही आहे. आणि असंच नाही हं, फक्त ज्येष्ठच आहेत अशातला भाग नाही, तरुण पिढीला सुद्धा हे नको आहे. मग तुम्ही का लादताय, का लादताय? आपल्याकडे जर दर्जेदार इतकं साहित्य आहे मग हे असं का लादताय? हा मला टी व्हीच्या सगळ्या प्रोड्युसरना मोठा म्हणजे प्रश्न विचारायचा आहे आणि त्याचं उत्तर त्यांनी द्यायलाच पाहिजे की का प्रेक्षक आपलं म्हणजे हे बिचारे एकटे पडले आहेत म्हणून टी व्ही लावतात हो, तुमची मालिका आवडते म्हणून आहे नाही आहे. एकटे पडले कोणीतरी घरामध्ये आपलं सोबत वाटते म्हणून टी व्ही दिवस रात्र किती लोकांचं चालू असतो, कारण एक एकटे बरेच जण आहेत घरामध्ये. तर हा जरा सगळ्या कलाकारांनी सुद्धा विचार करा की आपण काय देतो आहोत समाजाला, थोडं विचार करा. कारण आपले जे कलाकार आहेत ते सुद्धा अतिशय बुद्धिमान आहे, तर त्यांनी विचार करावा की आपण ह्या सिरियलमध्ये का काम करतोय, इतकं का दर्जाहीन सगळं दाखवतो आहोत. कुठेतरी त्यांनी पण स्वतःला प्रश्न विचारावा, कारण त्यांना त्यांच्या टॅलेंटवर नक्की दुसरी मालिका मिळावी, मिळेलच म्हणजे. आणि हे एवढे अगदी वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष मालिका चालू आहे, त्याच्यापेक्षा पूर्वी ज्या असायच्या बघा तेरा भागात मालिका संपायची, बघणाऱ्याला सुद्धा त्याच्यात खूप ओढ वाटायची की आपलं कोणीतरी कनेक्टेड, बटाट्याची चाळ आपलं कोणीतरी वाटायचं. हे आपलं वर्षानुवर्ष मालिका दाखवतायत दाखवतायत, हे पण अगदी कुठेतरी ह्याला पण काहीतरी निर्बंध असलेच पाहिजे.
मला मला जे वाटतं ते मी पोटतिडकीने बोलते. खरं मला वाटतं खूप व्हिडिओ मोठा होईल याच्यावर जर बोलायला लागलं तर. तर तुम्ही सगळ्यांनी सजग व्हा. म्हणजे मी खरं सांगते की सगळ्यांनी या बाबतीत सजग होणं गरजेचं आहे. यूट्यूबवर सुद्धा अतिशय सुंदर लोक छान पॉडकास्ट आहेत बरं का. नका आपण जे छान दर्जेदार बघायला गेलं तर आपल्यासमोर परत छान असे येतात पॉडका म्हणजे हे पॉडकास्ट, तर त्या लोकांचे बघा. राजकारणांवरचे पण सुद्धा अगदी म्हणजे निवडक लोकांचे अगदी सांगायचे तर खरंच खूप छान पॉडकास्ट आहे की त्यातलं आपल्याला खरं राजकारण कळतं आणि मग आपल्यालाही कळतं की कोणाला सपोर्ट करायला पाहिजे आणि मग आपलं भविष्यात काय भलं होऊ शकतं. तर ह्या सगळ्या गोष्टीचा थोडा आपणच आपल्या लोकांनी तारतम्य बाळगलं पाहिजे. बघा माझं म्हणणं पटतंय का? पटल्यास अगदी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून हं. धन्यवाद.